thank <laughs> पब्लिक ये पुढे मागच्या बाजूची रेखा लाइन मधी लावून त्या लेडीज लाइन मधी <laughs> ¿Qué no, es no, no.

आज खऱ्या अर्थाने खंडोबा यात्रेस सुरुवात झाली काय सांगाल त्याबद्दल माझे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चंपा यात्रा सात बारा दोन हजार तेवीस दोन शनिवार या रोजी कार्पा सस्ती यात्रेनिम्त मां आरती समुख अथिती मन दिलीप स्वामी जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर संभाजीनगरसेने माजी खासदार चंद्रकांत खैरे खैरे साहेब त्याचप्रमाणे चंद्रकुमार फुडेले माजी महापौर त्याचप्रमाणे आपले संग्राम ताते पाटील ताटे साहेब पोलीस निरीक्षक सातारा समस्त गावकरी व यात्रेनिमित्त निमित्त आलेले सर्व भारतांच्या भक्त ज्या यात्रेच्या महापूजा संपन्न झाली त्यानंतर यात्रा संपन्न झाल्यानंतर एक छोटासा एक कार्यक्रम सत्कारात्मक त्या ठिकाणी केला योजनेला केल्यानंतर आपले उद्धवांची यात्रा जो आहे आपल्या

अल्पकडचे नावास मिळाला परंतु जसं धोकं करून होत गेली आणि कालांतराने ओढ असा वाढला आपल्या भाविकांचा आतापर्यंत आतापर्यंत तीन ते चारच्या दरम्यान अजून अलॉट गर्दी आपली जवळजवळ पाच ते पन्नास हजाराची गर्दी अजून आहे आणि अजूनही गर्दी चार पाचच्या नंतर अजून वाढण्याचा अंदाज आहे त्याने आमच्यातर्फे देवस्थानतर्फे भाविकांना कशा उपलब्ध करून देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन या ठिकाणी आयोजित केलेले आहे बॅरिकेटिंग बॅनकरता वेगळी दिली आहे पुरुषांकरता वेगळी दिलेली आहे स्वयंसेवक आहे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी फोन ठेवलेला आहे त्याचप्रमाणे दोन सुरक्षा गाडची देखील या ठिकाणी शोकव्यवस्था ठेवलेली आहे पाण्याची व्यवस्था आहे इथं आरोग्य केंद्र आहे महापालिकेतर्फे रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी वाघामांचे देखील थाफे या ठिकाणी सात ते सत्तर या ठिकाणी आलेले आहे आणि मंदिराची अतिशय उत्कृष्ट यामध्ये केलेली आहे त्याचप्रमाणे महानतळाची तिथे कायदा सुरू म्हणजे याकरता आम्ही महामतळाचा निधन करून जमा आपले कार्यवाडी येणारा मार्ग वगैरे व्यक्तीपणे एस आर पी करून येणारा आणि आपला हायकोर्ट येणारा तो महाराज त्या ठिकाणी आपले पार्कची व्यवस्था केलेली आहे अतिशय आहे अशी या अशी सभदा असे कार्यक्रमात यात्रा आज सुरुवात झालेली आहे कुठल्याही या रिंगित प्रकार नसतात कुठल्याही आता मंगळसुक्रात दान न जाता या ठिकाणी अतिशय आम्हाला प्रतिसाद आपल्या भाविकांकडून मिळालेला आहे त्याबद्दल मी सर्व भाविकांशी खंडोबा देवस्थानच्या वतीने सचिव या नाताजी साहेबराव दावणारा पुरस्कार या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत सर किती लोक किती भाविक येतील असा अंदाज आहे भाऊ कमीत कमी आज संध्याकाळपर्यंत सात ते दहापर्यंत एक लाखाचा येतील असा अंदाज आहे आतापर्यंत ते हजारांचे पुढे गेलेला आणि अजूनही चाळीस पन्नास हजार भाविक घेण्याचा अंदाज भाविकांची गर्दी लक्षात घेता काय आणखी बंदोबस्तासाठी पोलीस मागवणार आहे का आणि जे पोलीस या ठिकाणी शंभर एक पोलीस पोलीस बंदोबस्त आहे आमचे जो शंभर ते दोनशे आमचे समशंघाचे देवस्थान शिक्षा गार्ड आमच्याकडे पंधरा ते वीस आहे आणि आम्ही देवस्थान कमिटीचे देखील आम्ही या ठिकाणी सातत्याने कार्यरत आहे कुठलाही अमृत प्रकार घडणार याची आम्ही चूक पण पाहणी करत आहोत भाविकांना काय आवाहन करणार भाविकांना एवढंच आवाहन करा की आपण दर्शनाचं येताना महिलांनाही हे आवाहन करणार की आपले दागदागिने सांभाळा सांभाळाने आपले मतन स्वत्री <laughs>